ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्यास काय म्हणलं जातं? काय म्हटलं जातं त्यासाठी? त्याला आपण शब्द म्हणतो का? नाही, शब्दांची व्याख्या ही वेगळीच आहे. त्यानंतर त्याला आपण संधी म्हणतो का? संधीचं माहिती आहे आपल्याला, दोन शब्द एकत्र येतात, एकाचा लोप होतो, दुसरा त्यामध्ये ऍड होतो. सो अशा रीतीने शब्दांचं एकत्रीकरण जे आहे त्याला आपण संधी असं म्हणतो. अक्षर, आता अक्षराच्या बाबतीमध्ये परत वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत, अक्षराचे अर्थ देखील वेगवेगळे आहेत. अक्षरमाला एक वेगळी आहे, अक्षर हे वेगळं आहे, लिहितो त्याला पण अक्षर म्हणतात. सो अशा अनेक अर्थाने ते अक्षर घेतलं जातं. परंतु इथं मित्रांनो जर विचार केला तर त्याला जोड अक्षर असं म्हटलं जातं. कुठलाही शब्द घ्या तुम्ही, उदाहरणार्थ त्यात जरी आपण म्हणालो, त्यात अर्धा त काढला, त्याला य जोडला, ओके, आणि इथं य जोडून परत त्यामध्ये मी काय केलं, एक काना दिला, ओके. सो हा झाला त्यात, म्हणजे त प्लस य, ओके, प्लस आ, अशी याची रचना आपण सांगू शकतो. आणि हा काय झाला आपला जोड अक्षर झाला, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे इथं आपलं योग्य उत्तर असणार आहे.